नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी विकास योजनेच्या 14 वर्षांच्या अनोख्या प्रवासावरचं हे सादरीकरण, त्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विद्यार्थी विकास योजना हा सेवा सहयोग फाउंडेशनचा एक अभिनव उपक्रम आहे. उत्कृष्ट गुणवत्ता आणि दमदार स्वप्ने असणाऱ्या पण पुरेशी आर्थिक संसाधने नसलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणारी ही योजना आहे. या सादरीकरणामध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. या उपक्रमाचे संस्थापक आणि सुकाणू समिती सभासद यांचा थोडासा परिचय करून घेऊया. या उपक्रमाची सुरुवात आणि खरं म्हणजे ह्याचं स्वप्न बघितलं रवींद्र कर्वे यांनी. 16 एक वर्षापूर्वी जेव्हा TJSB बँकेचे CEO या पदावरून ते निवृत्तीच्या बेतामध्ये होते आणि आपली पुढची इनिंग समाजासाठी हेच मनाशी ठरवून खुणगाट बांधून त्यांनी ह्या उपक्रमाची एक योजना आखली आणि त्यांना साथ मिळाली त्यांचे सुहृद जे आज सुकाणू समितीचे सभासद देखील म्हणून काम करतात, श्रीकृष्ण हंबर्डे जे निवृत्त CAG auditor आहेत, अरुणजी करमरकर जे ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक म्हणून प्रख्यात आहेत, शरदजी गांगल जे TJSB बँकेचे विद्यमान अध्यक्ष आहेत, पण HR या क्षेत्रामध्ये स्वतः ज्यांचं खूप मोठं नाव आहे, थर्मॅक्स या कंपनीचे ते अर्थात HRचे एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट होते, आणि संजीवजी करंदीकर जे थर्मो फिशरचे वरिष्ठ संचालक आहेत, यांची सातत्याने मिळालेली साथ आणि त्याचबरोबर इतरही अनेक सुहृदांचा पाठिंबा या बळावरती आज विद्यार्थी विकास योजना एका छोट्याशा रोपट्यापासून एक प्रचंड मोठा वटवृक्ष झाला आहे. या सुखद प्रवासाची काही वैशिष्ट्य जाणून घेऊया. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे आहे की ह्या उपक्रमाचे जवळजवळ 600 दाते आहेत. त्यातले बरेचसे व्यक्तिगत या स्वरूपामध्ये आहेत आणि ते सातत्यपूर्ण दाते आहेत. अगदी पहिल्यापासून जोडले गेलेले अनेक दाते आहेत. 100हून अधिक मेंटर्स आहेत जे प्रत्यक्षपणे या विद्यार्थ्यांच्या घरी जातात, घरची परिस्थिती निहाळतात, त्याची खरंच गरज काय आहे, त्याच्या मनामध्ये पोटामध्ये किती ऊर्जा ईर्ष्या आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास करतात आणि मगच त्याला मदतीचा हात पुढे करतात. 500 शुभचिंतक आहेत, त्यांच्याकडूनही निरपेक्ष हातभार लागतो आणि त्यामुळे या मेंटर्स आणि शुभचिंतकांमुळे प्रशासकीय खर्च हा अतिशय अल्प राहिलेला आहे. गेल्या वर्षी तो काहीसा वाढला तरीसुद्धा केवळ 1.07% एवढाच 23-24 मध्ये तो राहिलेला आहे.
त्याचा भौगोलिक विस्तार वाढतो आहे. महाराष्ट्राचे सगळे जिल्हे, महाराष्ट्राच्या बाहेर देखील जिथे जिथे चांगले विद्यार्थी मिळतील आणि जिथे जिथे त्यांच्या परिस्थितीत चांगला अभ्यास करता येईल अशा ठिकाणी देखील विद्यार्थी विकास योजना पोचलेली आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामीण क्षेत्रातून या योजनेला वाढता प्रतिसाद आहे. त्याची जी प्रक्रिया आहे ही संपूर्ण विद्यार्थी निवडण्यापासून ते पैसे पाठवण्यापर्यंत ही अत्यंत विश्वासार्ह अशी आहे, सातत्यपूर्ण आहे आणि केवळ डिजिटल या स्वरूपामध्ये ते व्यवहार केले जातात. त्यामुळे दात्यांच्याही ती पसंतीला उतरलेली आहे. आणि सगळ्यात एक चांगली गोष्ट म्हणजे गेली कित्येक वर्ष मुलींचाही सहभाग मुलांच्या बरोबरीने आहे आणि त्यामुळे ती सरासरी 1:1, ज्याला जेंडर रेशो म्हणतात, तशी आहे. आणि सगळ्यात जे महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेचे जे माजी विद्यार्थी आहेत, जे आता नोकरी उद्यमाला लागले, त्यांनीच 51 लक्ष रुपयाचा आत्तापर्यंत सक्रिय सहभाग दिलेला आहे. आणि खरं म्हणजे हीच अपेक्षा आहे की आज जे घेणारे आहेत तेच लवकरात लवकर देणारे व्हावेत आणि समाजाला त्यांनी सातत्याने हातभार लावला पाहिजे. समाज त्यांना देतो आणि त्यांनी समाजाला हातभार लावत राहायला पाहिजे. हीच खरं म्हणजे ह्या योजनेची महत्त्वाची भूमिका आहे. अर्थातच या वैशिष्ट्यांमुळे लाभार्थ्यांची संख्या दरवर्षी वाढत आहे आणि आत्तापर्यंत ज्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे असे 1079 आणि ज्यांचा अभ्यासक्रम वेगवेगळ्या टप्प्यावरती आत्ता सुरू आहे असे 897 विद्यार्थी, म्हणजे एकूण 1976 विद्यार्थी हे या योजनेचे लाभार्थी राहिलेले आहेत. हे सगळे विद्यार्थी विविध विद्याक्षेत्रामधले आहेत. वैद्यकीय आणि संलग्न, माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, अर्थ आणि वाणिज्य, व्यवस्थापन, वास्तुविज्ञान, विज्ञान शाखा, इतर. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की देशामधली जी सगळी प्रतिथयश अशी महाविद्यालय आहेत, म्हणजे IIT आहेत, IIM आहेत, महत्त्वाची इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, महत्त्वाची वैद्यकीय कॉलेजेस आहेत, अशा सर्व ठिकाणी आपले हे विद्यार्थी आहेत. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे हा गेल्या वर्षांचा जर आपण आढावा घेतला सुरुवातीपासून आत्तापर्यंत, तर एकूण उच्च शिक्षणासाठी 21.06 कोटी रुपये दिले गेलेले आहेत. आणि दुसरा एक महत्त्वाचा आयाम या उपक्रमाचा आहे तो म्हणजे ग्रामीण क्षेत्रामध्ये जिथे शाळा जुन्या झालेल्या आहेत, शैक्षणिक साधनांचा अभाव आहे, तिथे शाळा पुनर्बांधणी आणि शैक्षणिक साधनांसाठी मदत देणं, आणि ती रक्कम देखील 7 कोटी 40 लाख रुपये एवढी आहे. म्हणजे एकूण 28 कोटी 46 लाख रुपये हे आपण वेगवेगळ्या ह्या कार्यासाठी दिलेले आहेत.
आता इथे सांगायला नक्की आवडेल ते म्हणजे कौतुकास्पद अशा यशोगाथा. अंजली लोखंडे आज सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, यार्दी सॉफ्टवेअरमध्ये काम करते, पण तिच्या या हास्यातनं, तिच्या स्मितातून, ज्या पीडेतून ती लहानाची मोठी झाली ते कधीच आपल्याला जाणवणार नाही. आपल्या आईची एकुलती एक मुलगी, पण दोघींचंही स्वप्न होतं की खूप शिकावं आणि ते स्वप्न तिने पूर्ण केलं आहे. आणि अर्थातच ह्या संपूर्ण प्रवासामध्ये अनंत अडचणी येऊन सुद्धा सातत्याने ही मुलगी पुढे गेलेली आहे आणि आज आपल्या आईच्या चेहऱ्यावरतीही स्मितहास्य तिने आणलेलं आहे. राकेश पडवळ हा सुद्धा अतिशय सामान्य अशा स्थितीतून आलेला मुलगा आहे. ज्युनियर इंजिनियर या पदावर तो आता कार्यरत आहे. MSEDCL म्हणजे महाराष्ट्रामध्ये विद्युत वितरण करणारी जी कंपनी आहे त्याच्यामध्ये हा कार्यरत आहे. पण त्याचे दोन्ही पालक हे अतिशय ज्याला आपण म्हणू कामगार अशा प्रकारचे आहेत, ज्यांनी एक रोजंदारीवरती त्यांना जे काही धन मिळतं त्यातनं आपल्या कुटुंबाचा प्रतिपाळ केलेला आहे. संचिता खडतर आज असिस्टंट सिस्टम इंजिनियर TCSमध्ये आहे, पण दुर्दैवाने तिच्या वडिलांचं निधन अगदी लहानपणी झालं आणि आईनीच तिला वाढवलं आणि तिच्या दोन भावंडांना देखील वाढवलं. अतिशय छोट्या अशा गावातनं येणारी ही मुलगी आता आपल्या पुढच्या दोन भावंडांच्या शिक्षणासाठी हातभार लावते. यश गांधी हा अर्न्स्ट अँड यंगमध्ये कन्सल्टंट आहे, पण चालणं आणि लिहिणं या दोन्ही गोष्टी या मुलासाठी कठीण होत्या, कारण डायप्लेजिया आणि सेरेब्रल पाल्झी हे असे आजार ह्या मुलाला असूनसुद्धा मॅनेजमेंट शिक्षण घ्यायचं ध्येय ह्या मुलांनी जोपासलं. त्याच्या परिवाराने त्याला त्यांच्या परीने मदत करायचा प्रयत्न केला, पण जी रक्कम कमी पडली ती विद्यार्थी विकास योजनेने त्याला दिली. आणि आज सांगायला आनंद वाटतो की विद्यार्थी विकास योजनेचे जे माजी विद्यार्थी आज मोठ्या प्रमाणावरती योगदान देतात त्याच्यापैकी यश आहे, हे इथे मुद्दामून नमूद करावं असं वाटतं. रेणुका पटवर्धन अतिशय सामान्य घरातून येऊन, वडील इलेक्ट्रिशियन, हातावरती पोट असं आपण म्हणतो तशा प्रकारची परिस्थिती, आणि अशा स्थितीत सुद्धा उच्च शिक्षणाचा ध्यास या मुलीने घेतला. आज ती कन्सल्टंट एओनियर्स FSOमध्ये आहे. मास्टर्स केलं आणि त्यानंतर मुंबईत येऊन मॅनेजमेंट करून आज चांगल्या पदावरती ही मुलगी आहे आणि सातत्याने योगदान विद्यार्थी विकास योजनेला ही देते.
वैष्णवी बियाणी आज असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे टाटा डिजिटलमध्ये. पण वैष्णवीचे वडील हे एक छोटंसं स्टेशनरीचं दुकान चालवतात. आपल्या मोठ्या बहिणींचा विवाह होऊन गेलेला आहे, पण आता कोविडच्या काळामध्ये वडिलांचं दुकानही सुरू नाही आहे. अशा स्थितीमध्ये कंपनी सेक्रेटरी व्हायची हिची इच्छा वडिलांना पूर्ण करणं शक्य नव्हतं, पण हिच्यातली चमक ओळखून विद्यार्थी विकास योजनेने सहाय्य केलं आणि कंपनी सेक्रेटरीच्या सगळ्या लेव्हल्स म्हणजे फाउंडेशन, एक्झिक्युटिव्ह आणि प्रोफेशनल याच्यामध्ये ती रँक होल्डर आहे. प्रोफेशनल परीक्षेमध्ये ती भारतातनं सर्वप्रथम आलेली आहे. हे अक्षरशः अभिनंदनीय आहे. नंदिनी एका ड्रायव्हरची मुलगी, पण आज ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी अल्स्टॉम ट्रान्सपोर्टमध्ये आहे. इंजिनियर व्हायचं होतं ह्या मुलीला आणि वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी चेन्नईमधनं ही मुलगी इंजिनियर झाली विद्यार्थी विकास योजनेच्या आधारावरतीच. मानसी चतुर्वेदीचं हे सुंदर हास्य आपल्याला इथे दिसत आहे, पण त्यामागे लपलेली तिची पीडा ही केवळ तीच जाणे. तिच्या वडिलांचं निधन अचानक झालं आणि आईलाही कॅन्सरनी ग्रासलं. अशा परिस्थितीत सुद्धा ह्या मुलींनी आपल्या मुलांचं, आपल्या भावंडांचं शिक्षण सुरू व्हावं म्हणून नोकरी पत्करली एका क्लासमध्ये, पण तिचं स्वतःचं जे शिक्षणाचं ध्येय होतं तेही खुणावत होतं आणि त्यामुळे विद्यार्थी विकास योजनेच्या आधाराने ती तिचं शिक्षण पूर्ण करू शकली आणि आज senior technical project assistant IIT बॉम्बेमध्ये आहे आणि त्यामुळे आज ती आपल्या कुटुंबाचा उत्तम प्रतिपाळ करते आहे. किरण जोहरे असिस्टंट मॅनेजर आहे गोदरेज प्रॉपर्टीजमध्ये. त्याच्या वडिलांचं दुःखद निधन झालं तो दहावीत असताना, पण त्याच्या मोठ्या भावाने त्याच्या पाठीशी उभं राहून स्वतःचं शिक्षण सोडून दिलं, नोकरी पत्करली आणि ह्याचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून अथक प्रयत्न केले आणि त्यामुळे हा मुलगा MTech होऊ शकला आणि त्या महत्त्वाच्या टप्प्यावरती विद्यार्थी विकास योजनेचं त्याला भरीव सहाय्य मिळालं आणि आज तो उत्तम प्रगतीपथावर आहे. ज्याचा फोटो आपण आधीही बघितला होता असा प्रकाश जाधव आज जिओलॉजी मॅनेजर टाटा स्टीलमध्ये आहे. आई घरकाम करणारी किंवा शेतीवरती जाऊन काम करणारी आणि वडिलांचं निधन झालेलं एका महत्त्वाच्या टप्प्यावरती, अशाही वेळेला या मुलांनी IIT धनबादमधून आपलं ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंग केलं आणि आज तो उत्तम प्रकारे कार्यरत आहे. आतिश पाटील हा SCM आणि ऑपरेशन्स मॅनेजर सिप्लामध्ये आहे आणि अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावरती त्याच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यामुळे डिप्लोमा करावा लागला, पण त्यानंतर डिग्री आणि त्यानंतर IIM मुंबईमधून मॅनेजमेंट, असं खूप सुंदर प्रवास त्यांनी केला आणि त्यातून आज तो अतिशय सक्षम अशी वाटचाल करतो आहे. दीपाली मर्चंडेचं कौतुक किती करावं हे थोडंच. आज ही मुलगी PhD करते बायोकेमिस्ट्रीमध्ये, पण किती संकटं एकावरती यावी ह्याचं ते उदाहरण आहे. आईवडिलांची आजारपणं आणि त्यात अशाश्वत असं उत्पन्न, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या मुलींनी आपल्या तिन्ही छोट्या भावंडांची तर काळजी घेतलीच, पण त्याचबरोबर वेळप्रसंगी आपल्या वडिलांच्याही पाठीशी उभी राहिली आणि त्यांनाही आजारपणातनं बाहेर काढण्याचा कसोशीने प्रयत्न केला. आज ती तिचं शिक्षण उत्तम प्रकारे पूर्ण करते आहे. आदित्य चरेगावकर आज अझीम प्रेमजी फाउंडेशनमध्ये ग्रांट मॅनेजर आहे, पण ह्या मुलाच्या पालकांचं निधन वयाच्या केवळ तिसऱ्या वर्षी झालं आणि केवळ आपल्या आत्मबलावरती हा मुलगा मास्टर्स इन सोशल वर्क झालाच, पण पुढे त्याचं जे स्वप्न होतं ते MPhil आणि PhD Tata Institute of Social सायन्सेसमधनं करायचं, तेही त्याने पूर्ण केलं विद्यार्थी विकास योजनेच्या आधारे आणि आज एवढ्या चांगल्या पदावरती तो आहे. अशा प्रकारच्या अनाथ मुलांचाच अभ्यास त्याचा आहे आणि त्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये हा मुलगा भरीव योगदान देणार ह्यात काहीच शंका नाही. अशी सगळीच मुलं खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या मनामध्ये जी उर्मी आहे त्याला बळ विद्यार्थी विकास योजनेचं मिळाल्यानंतर अप्रतिम करिअर संधी ह्या मुलांना प्राप्त होतात. ख्यातनाम बहुराष्ट्रीय कंपन्या, प्रख्यात भारतीय उद्योग समूह, भारतीय माहिती तंत्रज्ञान कंपन्या, शासकीय संस्था, विभाग आणि ख्यातनाम सार्वजनिक रुग्णालय अशा सगळ्याच ठिकाणी त्यांना खूप चांगली करिअर्स ही मिळालेली आहेत आणि सगळ्यांची वाटचाल खूप चांगली चालू आहे. आधी म्हटल्याप्रमाणे ह्या मुलांना सहाय्य करण्याबरोबरच ग्रामीण क्षेत्रामध्ये शाळा उभ्या करण्यासाठी आणि शैक्षणिक साधनं निर्माण करण्यासाठी सहाय्य हा देखील विद्यार्थी विकास योजनेचा एक महत्त्वाचा घटक आहे. 2006 साली माध्यमिक विद्या मंदिर रातवड, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. 2008 साली अभिनव ज्ञान मंदिर उसर खुर्द, तालुका तळा, जिल्हा रायगड. 2009 साली सरस्वती विद्या मंदिर वडघर मुद्रे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. 2018 साली गंगा गोरजेश्वर विद्यामंदिर फळेगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. 2021 माध्यमिक विद्यालय पच्छापूर, तालुका सुधागड, जिल्हा रायगड. आणि 2022-2024मध्ये सह्याद्री विद्यालय नारिवली आणि अभिनव ज्ञान मंदिर कर्जत अशा शाळा या विद्यार्थी विकास योजनेच्या भरीव साहाय्यातनं उभ्या राहिलेल्या आहेत. अर्थातच हे सगळं शक्य झालेलं आहे हे वैयक्तिक आणि संस्थात्मक दात्यांमुळे.
संस्थात्मक जे देणगीदार आहेत त्याच्यामधली महत्त्वाची नावं म्हणजे Ashida, Clearing Corporation of India, Finacus, Glenfin, Line Data, Precision, NTPC, Sachin Tendulkar Foundation, Saffron Art, Scotia Bank, SI Group, Shethia, Tineta, TJSB Sahakari Bank, Vishay Semiconductor अशी महत्त्वाची नावं. TJSB सहकारी बँक तर हे संपूर्ण जी आर्थिक रचना आहे ती तीच सांभाळते आणि ती सुद्धा विनामूल्य. आपल्याही सक्रिय सहभागाचे स्वागत आहे. आर्थिक सहकार्य, सहभाग हा तुम्ही करू शकता. विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप्स देणं, विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमाबद्दल मार्गदर्शन करणं, गुणी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि संपर्क करणारे मेंटॉर्स बनणं आणि या योजनेची माहिती इतरांपर्यंत पोहोचवणं, अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही सक्रिय सहभाग घेऊ शकता आणि तुमचं स्वागत आहे. तुम्हाला संपर्क करावासा वाटला तर ह्या सगळ्यांचे नंबर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेलेच आहेत. पण जे संस्थापक सुकाणू समितीचे जे सभासद आहेत त्यांची नावं आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या इतर भागात देखील जे मेंटर्स काम करतायत त्यांचीही नावं आणि क्रमांक इथे दिलेले आहेत. रवींद्र कर्वे, अरुण करमरकर, राजू हंबर्डे, दत्ता सावंत हे ठाण्यामधले आणि पुणे, सोलापूर, मुंबई, लातूर, अहमदनगर, नागपूर, आंबेजोगाई, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर अशा सर्वच ठिकाणी तुम्हाला सहजतेने संपर्क करता येतील असे नंबर इथे दिलेले आहेत. अवश्य संपर्क करा आणि या आनंद यात्रेमध्ये सहभागी व्हा. खूप खूप धन्यवाद.